श्याम म्हणतो, चल आत जाऊन चहा पिऊ, थोडं बरं वाटेल. सुजय हळू आवाजात म्हणतो, नाही श्याम, आधी मला तुझ्याशी बोलायचं आहे, व्यक्तिगत आयुष्याबद्दल. श्याम थोडा दचकून म्हणतो, अरे एवढं गंभीर काय आहे, बोल ना. दोघं आतल्या हॉलमध्ये बसतात. सुजयच्या चेहऱ्यावर संभ्रम आहे, पण डोळ्यात ठामपणा दिसतो. सुजय म्हणतो, तुला आठवतं का, काही दिवसांपूर्वी मी तुला एका लहान मुलीबद्दल विचारलं होतं. तिच्या डोळ्यात खूप वेदना दिसल्या होत्या. तिच्या आयुष्याबद्दल मला प्रश्न पडला होता. श्याम थोडा संकोचत नजर टाळत म्हणतो, हो आठवतं, पण का विचारतोयस परत? सुजय शांतपणे त्याच्याकडे बघतो. क्षणभर शांतता. श्यामच्या चेहऱ्यावर बेचैनी दिसू लागते. सुजय म्हणतो, त्या मुलीबद्दल तुला खरं सांगायचं आहे. श्याम थबकतो, आवाज थरथरतो. सुजय म्हणतो, ती ती माझीच मुलगी आहे. हॉलमध्ये अचानक शांतता पसरते. श्याम अवाक होतो. खिडकीतून येणारा प्रकाश मंदावतो. दोघांचेही डोळे एकमेकांना भिडतात. श्यामच्या चेहऱ्यावर धक्का तर सुजयच्या चेहऱ्यावर अपराधीपणा स्पष्ट दिसतो. श्याम रागाने म्हणतो, काय रे सुजय, लग्नाला तू खेळ समजलास का? शंका घेतलीस तिच्यावर? सुजय थोडा आवेगाने पण गंभीर स्वरात म्हणतो, नाही श्याम, तसं नाही, पण तुला सत्य माहीत असणं खूप गरजेचं आहे. सुजय श्यामकडे गोंधळून बघतो. श्याम खोल श्वास घेतो आणि भूतकाळ उलगडायला सुरुवात करतो. श्याम म्हणतो, ज्या आदित्यबद्दल तू बोलत होतास त्याची खरी गोष्ट तुला माहिती नाही. तो खरं तर धन्वीचा आधी मंगेतर होता. त्याच्या आईवडिलांनी धन्वीला पसंत केलं होतं. कारण हो, ती खूप सुंदर होती, पण अजून एक कारण होतं. त्यांचं कुटुंब खूप मॉडर्न होतं. धन्वीचं घर मात्र साधं, संस्कारी परंपरेतलं. सुजय शांतपणे ऐकतो. श्यामचा आवाज आता हळूहळू थरथरतो. श्याम म्हणतो, धन्वीच्या नंदेनेच. हो, आदित्यच्या स्वतःच्या बहिणीने साखरपुड्यानंतर आदित्यला तिचा नंबर दिला. म्हणाली, बोल धन्वीशी, जवळीक वाढव. पण धन्वीला ते अजिबात आवडलं नाही, कारण आदित्य विचित्र प्रकार करायचा. तिला नको असलेले मेसेजेस करायचा, फोन करून वेडंवाकडं बोलायचा. सुजयचा चेहरा अपराधीपणाने झाकतो. सुजयचं मन ढवळून निघतं. सुजय हळू आवाजात म्हणतो, म्हणजे धन्वी दोषी नव्हती? श्याम डोळ्यातून पाणी येत म्हणतो, नाही सुजय, ती निर्दोष होती, पण त्याच्या बहिणीच्या चुकीमुळे आणि आदित्यच्या विकृत स्वभावामुळे तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ लागलं. हॉलमध्ये शांतता पसरते. सुजयच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा दिसते. त्याला आपल्या शंकेचं ओझं जड झाल्यासारखं वाटतं. श्याम हळू स्वरात म्हणतो, सुजय, तू म्हणतोस ना की मुली लग्न ठरल्यावर स्वप्न बघतात, तर हो, धन्वीही बघत होती. तिला वाटत होतं की तिचं आयुष्य सुंदर होईल, सगळं छान चालेल. पण आदित्य तो वेगळाच निघाला. श्यामच्या डोळ्यात आठवणी झळकतात. श्याम म्हणतो, साखरपुड्यानंतर त्याने तिला एकट्याला भेटायला बोलावलं. धन्वीने सरळ सांगितलं की मी मेली तरी एकटी भेटायला येणार नाही. तेव्हा आदित्य रागावला, म्हणाला, जर तू नाही आलीस तर मी तुझ्याशी लग्नच करणार नाही. सुजयचे डोळे विस्फारतात. श्यामचा आवाज आता भावूक होतो. श्याम म्हणतो, आणि खरंच तसं झालं. त्याने साखरपुडा मोडला, कारण त्याला वाटलं त्याला अशी साधी सरळ मुलगी नको होती. त्याने कारण दिलं की माझ्या स्टँडर्डला ही मुलगी जमत नाही. श्याम थोडा थांबतो. सुजयच्या मनात अपराधीपणाची टोचणी होते. श्याम म्हणतो, आणि मग थोड्याच दिवसात तुझं नातं आलं. तिच्या वडिलांनी लगेच होकार दिला, पण त्यांनी हा भूतकाळ सांगितला नाही, कारण ही सांगण्यासारखी गोष्ट नव्हती सुजय. मुलीकडून अशी गोष्ट कधीही पुढे बोलली जात नाही. आणि तिच्या घरच्यांनीही तिला हे सांगायला नकार दिला होता की तू तुझ्या पतीला सांगू नकोस, माहिती नाही तो काय विचार करेल. पण तू चुकीचं समजलास. सुजयच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची जाणीव उमटते. त्याच्या मनात शब्द सापडत नाहीत. हॉलमध्ये क्षणभर शांतता पसरते. खिडकीतून येणारा वारा वातावरण आणखी जड करतो. सुजय थरथरत्या आवाजात म्हणतो, म्हणजे मी जिला दोष दिला, शंका घेतली, ती खरं तर निर्दोष होती. श्याम हळूच मान हलवतो. हो सुजय, ती फक्त स्वप्न बघणारी एक मुलगी होती जी फसली दुसऱ्याच्या चुकीमुळे. श्याम म्हणतो, सुजय, एवढं सगळं सांगूनही तू अजून शांत नाही दिसत. काय चाललंय तुझ्या मनात? सुजय डोळ्यात वेदना पण ठाम स्वरात म्हणतो, श्याम, हो मी चूक केली. मी तिचं ऐकलंच नाही, तिच्यावर शंका घेतली. पण सत्य समजल्यानंतर एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. श्याम कुतूहलाने विचारतो, काय? सुजय डोळ्यातून पाणी येत म्हणतो, मला तिच्यावरच प्रेम आहे श्याम, धन्वीशिवाय मी जगू शकत नाही. श्याम थोडा थबकतो. सुजयचे शब्द त्याला भिडतात. सुजय हात जोडत म्हणतो, पण एक समस्या आहे. तिचा भाऊ मला तिच्याशी बोलूच देत नाही. प्रत्येक वेळी माझ्या आधी उभा राहतो. विनवणीने तू मला मदत करशील का? एकदा, फक्त एकदा तिला तुझ्या घरी बोलावून माझं बोलणं करून दे. माझ्यावर आयुष्यभर उपकार होतील तुझे. श्याम सुजयकडे बघत राहतो. त्याच्या डोळ्यांतून सुजयची खरी वेदना जाणवते. तो विचारात पडतो. काही क्षण शांतता पसरते. श्याम हळू आवाजात म्हणतो, मी प्रयत्न करतो सुजय. जर खरंच तुझं प्रेम खरं असेल तर तुला एक संधी नक्की मिळाली पाहिजे. मी माझ्या बायकोशी बोलून सांगतो, पण धन्वीला याबद्दल नको सांगूस, ती भेटायला येणार नाही, सुजय म्हणाला. दुसऱ्या दिवशी नेमकं संध्याकाळी 4 वाजता तो श्यामच्या घरी पोहोचला. ड्रॉइंग रूममध्ये त्याला बसवलं गेलं. त्याचा मित्र म्हणाला, सरिता बाहेर जाईल तेव्हा तू आत शिरून बोलून घे.
सुजय म्हणाला, मी आयुष्यभर तुझे उपकार विसरणार नाही. श्याम म्हणाला, देव करो तुझं घर तुटू नये. एकदा घर मोडलं की परत जुळवणं फार कठीण असतं. हे बोलून तो बाहेर गेला आणि 2 मिनिटांनी परत येऊन ट्रेन रूटसारखं इशारा करत सांगितलं, जा आत जा. त्याचे पाय मात्र जड झाले होते. तो हळूच आत गेला. खोलीत ती बसली होती. टेबलावर वही उघडून काहीतरी लिहित होती. त्याने दार बंद केलं. ती चकित होऊन म्हणाली, सरिता. थोडा वेळ शांतता पसरली. नंतर ती म्हणाली, मोठ्या मुश्किलीने सावित्रीला समजावून बाहेर आली आहे. जास्त वेळ थांबता येणार नाही. तुला माहितीच आहे अनिलची पत्नी किती टोकाची बाई आहे. जरा नजरेतून चुकली की लगेच सावित्रीशी वाद घालते, शिव्या देते, मारायलाही मागे पुढे पाहत नाही आणि मी तिला थांबवूही शकत नाही. तिने हातातली कागदाची घडी तिला दिली. ही अर्ज लिहून आणला आहे. प्लीज शाळेत बोलून माझ्यासाठी नोकरी लावून दे. सावित्री मोठी होते, खर्च खूप वाढताय. ती अजूनही त्याच्याकडे न पाहता बोलत होती. तो पुढे गेला आणि तिच्यासमोर उभा राहिला. तिचा आवाज थरथरला. सुजय, जर माझी गरज पडली तर सांग. ती म्हणाली, पण आता मला निघावं लागेल. त्याने तिच्या डोळ्यात डोळे घातले. ती थोडीशी थबकली. मग विचारलं, तुम्ही इथे पुन्हा का आलात? माझा पिच्छा का पुरवत आहात? आता मी तुमची कोणीच नाही. ती दरवाजाकडे वळली, पण त्याने तिचा हात धरला आणि हळूच आपल्याजवळ ओढलं. त्याचा आवाज दाटून आला, माझं ऐकून घे. मी तुला गमावू इच्छित नाही. मी सगळं सुधरवू इच्छितो. मला संधी दे. ती डोळ्यात पाणी दाटून म्हणाली, पण सुजय, जखमा इतक्या खोल आहेत की भरून काढणं सोपं नाही. खोलीतली हवा जड झाली होती. दोघांचं मौनच त्यांच्या मनातल्या वेदना व्यक्त करत होतं. सुजय समोर उभा राहून मनातील वेदना दाबत म्हणाला, धन्वी, मला तुझ्याशी पुन्हा लग्न करायचं आहे. माझा हात सोडू नकोस. मला तुझ्याशी सुला करायची आहे. मला तुझ्यासोबत आयुष्य जगायचं आहे. पण धन्वीचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. ती ठामपणे म्हणाली, नाही सुजय, मला ना सुला करायची आहे ना तुझ्याशी कुठलाही संबंध ठेवायचा आहे. मी माझ्या आयुष्यात समाधानी आहे. मला तुझ्यासोबत कोणतंही नातं जोडायचं नाही. असं म्हणून ती दाराकडे वळली. पण सुजय तिच्यासमोर उभा राहिला. तो हळू आवाजात म्हणाला, तू जशी म्हणतेस की तू सुखी आहेस, मला ठाऊक आहे वास्तव काय आहे. तुझे भाऊ आणि वहिनी तुझ्याशी कसं वागतात, तुला कोणत्या यातना देतात हे मला सगळं माहीत आहे. धन्वीच्या डोळ्यांतून अश्रुधारा फुटल्या. ती म्हणाली, यातना? सुजय, जितक्या वेदना तू मला दिल्यास ना, त्याच्या तुलनेत माझ्या भावाकडून किंवा वहिनीकडून मिळणाऱ्या यातना काहीच नाहीत. निदान ते मला बच्चलन किंवा वाईट बाई समजत नाहीत. सुजयच्या नजरा खाली झुकल्या. तो गडबडून म्हणाला, माझ्या अकलेवर खरंच दगड पडला होता. माझ्याकडून मोठी चूक झाली. माझा गैरसमज झाला. पण तू मला कधी सांगितलंस का की आदित्य तुझा मंगेतर होता? हे जर मला आधी समजलं असतं तर. धन्वीच्या चेहऱ्यावर कटू हास्य उमटलं.
वा, म्हणजे माझी चौकशी करून, माझी तपासणी करून आता तुला सत्य कळालं, म्हणून तुला तुझी चूक लक्षात आली. अन्यथा आजही तुला कळालं नसतं. सुजय हळूच म्हणाला, मी खरंच काहीच जाणत नव्हतो. चुकीच्या वेळेला बळी पडलो. मला डॉक्टरकडे जाऊन विचारायला हवं होतं, संवाद साधायला हवा होता, पण शिक्षा मीही भोगली आहे. तरीही धन्वी, आजही तू माझ्या मनात आहेस. माझ्या हृदयात जखम आहे, पण प्रेमही आहे. धन्वी थंडपणे म्हणाली, नाही सुजय, तू माझ्या हृदयात आता उरलेला नाहीस. माझ्या जगण्यात तुला जागा नाही. मला माझं जीवन माझ्या मर्जीने जगायचं आहे. सुजयच्या डोळ्यात वेदना दाटून आल्या. तो म्हणाला, मी माझ्या मुलीशिवाय राहू शकत नाही. मला माझं घर हवं आहे, माझी बायको हवी आहे, मला माझं कुटुंब हवं आहे. धन्वी, कृपा करून मला इतकी मोठी शिक्षा देऊ नकोस. तू स्वतःलाही आणि मलाही आयुष्यभरासाठी शिक्षा देऊ नकोस. धन्वी अचानक उसळली. माझं आयुष्य मी सुखाने जगते आणि ज्या मुलीबद्दल तू बोलतोयस ती तुझी मुलगी नाही, ती आदित्यची मुलगी आहे. तिच्या जन्माआधी तूच तिला अपशब्द दिले होतेस, शाप दिला होतास. आज मात्र तुला DNA taste करून कळालं म्हणून ती तुझी पोरगी झाली का? आधी गंदी म्हणणारी मुलगी आता तुला हवी आहे? ती हुंदक्या देत म्हणाली. मी कुठलाही टेस्ट करवलेला नाही सुजय, पण आता मला तुझ्यासोबत काहीही नको आहे. देवासाठी माझ्या आयुष्यातून निघून जा. ज्यांनी आम्हाला या नात्याच्या बेड्यात अडकवलं त्यातून मला सोडव. हे ऐकून सुजयचे हात रिकामे पडले. त्याचे पाय थरथरले. तो जमिनीवर गुडघ्यावर कोसळला आणि रडत राहिला. सुजय निराश होऊन धन्वीच्या पायाशी बसला. त्याने तिचे पाय घट्ट धरले. यावेळेस धन्वी फारच घाबरली. हे काय करतोय? उठ, असं करू नको, ती थरथरत म्हणाली. पण सुजय रडतच बोलला, नाही धन्वी, जोवर तू माझ्याशी बोलत नाहीस तोवर मी इथून जाणार नाही. मला माफ कर, मी तुझा गुन्हेगार आहे. माझ्या चुकांमुळे तुझं आयुष्य आणि सावित्रीचं आयुष्य नरक झालं. माझीच मुलगी दुसऱ्याच्या नावाने वाढते आहे, दुसऱ्याचे टोमणे सहन करते आहे आणि त्याने माझं हृदय जखमी झालंय. देवासाठी मला इतकी मोठी शिक्षा देऊ नकोस. मी प्रत्येक चुकीची शिक्षा भोगायला तयार आहे. तुला राग असेल तर मला मार. मी तुला ठोकर मारली होती ना? तुला वाटत असेल तर तू मला ठोकर मार, पण मला सोडू नकोस. इतक्यात सुजयने तिचा हात धरून स्वतःच्या गालावर चापट मारली. धन्वीने हात ओढून घेतला. काय करता आहात तुम्ही? स्वतःलाच का त्रास देता? माझ्यावर राग काढायचा असेल तर काढा, पण असं करू नका. सुजयची तळमळ वाढली. मी तुला सोडू शकत नाही धन्वी. सोडण्याची गोष्ट करू नकोस. गेले 5 वर्ष मीही फुलांच्या गादीवर नाही जगलो. खूप यातना सोसल्या आहेत. देवासाठी मला माफ कर. खरंच मला काही माहिती नव्हतं. काश तू त्या पहिल्या रात्री मला सगळं सांगितलं असतंस तर मी तुला संशयाने पाहिलं नसतं. धन्वीच्या डोळ्यात अश्रू दाटले. मी कसं सांगणार होते? आईने मला थांबवलं होतं. ती म्हणाली होती, अशा गोष्टी नवऱ्याला सांगितलं तर तो तुझ्यावर संशयी समजेल.
तुझी एंगेजमेंट नुकतीच मोडली आहे. एक आठवड्यापूर्वीचं ते दुःख अजून ताजं आहे. नवऱ्याला हे कळालं की तू मंगेतरशी फोनवर बोलायचीस तर तो काय विचार करेल, म्हणून मी घाबरले. पण नंतर मी तुला सगळं सांगायचं ठरवलं होतं, पण तू मला ऐकलंच नाही आणि मला इतकी मोठी शिक्षा दिलीस. ती हुंदके देत पुढे म्हणाली, पण देव जाणे मी खूप प्रयत्न केला तुझ्यासोबत प्रामाणिकपणे राहायचा. मी खरंच राहिले. माझ्या मनात आदित्यचं काहीही नव्हतं. त्याचं नाव कधीतरी चुकून माझ्या तोंडून निघायचं, पण माझं खरं प्रेम तू होतास आणि तरीही तू मला काही न कळता इतकी मोठी शिक्षा दिलीस. सुजय, कृपा करून आता तरी मला माफ कर. सुजय रडत तिच्या हाताशी हात जोडून उभा राहिला. धन्वी, मी तुझ्याविना आणि माझ्या मुलीविना जगू शकत नाही. मी तुझ्याशी आणि आपल्या मुलीसोबत राहायचं ठरवलंय. उद्या मी पंडितजींना घेऊन येतो. आपल्या घरच्या देवतांच्या साक्षीने तुला पुन्हा पत्नी म्हणून मान्य करतो. तुझ्याशी विधीपूर्वक घरातच विवाह करून तुला आणि आपल्या लेकीला माझ्या घरी घेऊन जाईन. आणि या वचनासह सांगतो की पुन्हा कधीही तुला त्रास देणार नाही, कधीही अन्याय करणार नाही. हे ऐकून धन्वीचे हात थरथरले. तिने सुजयचे हात घट्ट धरले. तिच्या डोळ्यात वेदना आणि आशेची एक नवी किरण दाटून आली. सुजयच्या तळमळीने अखेर धन्वीचं हृदय वितळलं. तिच्या डोळ्यांतून गाळणारे अश्रू आता वेगळे होते, रागाचे नव्हे तर साचलेल्या प्रेमाचे आणि शांततेचे. दुसऱ्या दिवशी सकाळी सुजय खरंच पंडितजींना घेऊन आला. घरच्या देवतांच्या साक्षीने मंत्रोच्चारांच्या गजरात फुलांनी आणि हळदी कुंकवाने सजलेल्या मंडपात सुजय धन्वीचा पुनर्विवाह झाला. मुलगीही देवासमोर हात जोडून उभी होती. तिच्या लहानशा चेहऱ्यावर उमटलेला हास्य पाहून धन्वीच्या मनातल्या साऱ्या वेदना विरघळून गेल्या. सुजयने तिच्या गळ्यात पुन्हा मंगळसूत्र बांधलं. कपाळावर कुंकवाची ओढ उमटली आणि त्या क्षणाला धन्वीच्या आयुष्यातलं ओझं हलकं झालं. काळ पुढे सरकत गेला. दोघंही नव्या आयुष्याची सुरुवात करून छोट्याशा संसारात रमून गेले. धन्वीच्या डोळ्यात आता भीती नव्हती तर विश्वास होता. सुजयचं प्रेम तिच्यासाठी खरा आसरा ठरलं. त्यांच्या घरी सकाळी आरतीच्या आवाजाने दिवस उजाडे. मुलीच्या खटाळ हास्याने घर भरून जाई. संध्याकाळी देवघरात दिवा लावून दोघंही प्रार्थना करताना एकमेकांकडे पाहत स्मित करत. ज्या नात्याला गैरसमजांनी, वेदनांनी आणि तुटलेल्या आठवणींनी पोखरलं होतं, तेच नातं आता नव्या विश्वासाने, प्रेमाने आणि समर्पणाने फुललं. आणि अशा रीतीने सुजय आणि धन्वीचं आयुष्य अखेर सुखी संसारात परिवर्तित झालं. या कथेतून मिळणारी शिकवण अगदी सुंदर आहे की पती पत्नीच्या नात्याचं खरं बळ म्हणजे विश्वास. संशय मनात आला की नातं हळूहळू तुटतं आणि प्रेम असूनही दुरावा निर्माण होतो. पण जेव्हा दोघं एकमेकांवर निखळ विश्वास ठेवतात तेव्हा प्रत्येक संकट, गैरसमज, अडचण सहज पार करता येते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. आपली ही कथा इथेच संपली आहे. तर तुम्हाला आपली ही संपूर्ण कथा कशी वाटली मला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.